नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, लवकरच खरीप हंगाम दोन हजार पंचवीस ला सुरुवात होते. आठ पंधरा दिवसामध्ये कपाशी लागवडीला त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. मग अशा अवस्थेमध्ये आपल्याला जमिनीच्या प्रकारानुसार कपाशीच्या योग्य वाणाची निवड करणं तिथं महत्त्वाचं ठरतं. कारण शेतकरी मित्रांनो, जर वाणाची निवड चुकली तर आपल्याला उत्पादनामध्ये तिथं घट येऊ शकते आणि आपलं जे तर आर्थिक नुकसान त्या ठिकाणी होऊ शकतं. त्यामुळे जमिनीच्या प्रकारानुसार योग्य वाणाची निवड करणे हे अतिशय त्या ठिकाणी महत्त्वाचं असतं. मग यामध्ये शेतकरी मित्रांनो, हलक्या जमिनीसाठी हलक्या जमिनीसाठी कोणते वाण निवडावे, मध्यम जमिनीसाठी कोणते वाण निवडावे आणि भारी जमिनीसाठी कोणत्या वाणाची निवड करावी. तर यामध्ये एकंदरीत या प्रत्येक टप्प्यामध्ये मी तुम्हाला आठ आठ दहा दहा वेगवेगळ्या व्हरायटी त्या ठिकाणी सांगणार आहे. त्याच्यापैकी तुमच्या जमिनीचा प्रकार कसा आहे त्याच्यानुसार तुम्ही व्हरायटीची जी तर लागवडीसाठी निवड करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल आणि शेतीविषयक तुम्हाला कोणतीही माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला अजिबात विसरू नका. सोबतच नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आता हलकी, मध्यम आणि भारी जमीन म्हणजे कशी? बऱ्याचदा काय होतं, आपल्या शेजारी एखादा शेतकरी एक व्हरायटी लावतो आणि त्या व्हरायटीतून त्या शेतकऱ्याला चांगलं उत्पादन मिळतं. मग नेक्स्ट इयर आपण तीच व्हरायटी आपल्या शेतामध्ये लावतो, पण आपल्या शेतामध्ये त्या व्हरायटीला आपल्याला पाहिजे तसं उत्पादन मिळत नाही. मग हे असं का होतं? तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपल्याला अगोदर जमिनीचा प्रकार समजून घेणं गरजेचं असतं. तर हलकी जमीन म्हणजे नेमकी कोणती जमीन आणि मध्यम जमीन म्हणजे कोणती आणि भारी जमीन म्हणजे कोणती? तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, हलकी जमीन म्हणजे ज्या जमिनीमध्ये मुरमाड स्वरूपाची जमीन, चुनखडयुक्त जमीन, चुनखडयुक्त आणि ज्या जमिनीमध्ये मातीची इतर एक ते दीड फूट असते अशी जमीन म्हणजेच ही हलक्या जमिनीमध्ये. आता मध्यम स्वरूपाची जी जमीन आहे शेतकरी मित्रांनो, तर मध्यम स्वरूपाची जमीन म्हणजे कोणती? तर लाल तांबडी, लाल तांबडी, चुनखड नसलेली, आणि ज्या जमिनीमध्ये माती ही जवळपास आठ ते दहा फूट असते, दहा फूट माती असते, ही जमीन येते मध्यम स्वरूपामध्ये. आता भारी जमीन म्हणजे कोणती? तर शेतकरी मित्रांनो, भारी जमीन म्हणजे प्युअर काळीची जमीन. प्युअर काळी म्हणजे आपली चहाची पत्ती जशी असते अशा प्रकारची जमीन म्हणजेच भारी जमीन. ज्या जमिनीमध्ये माती जी आहे तर ती जवळपास तीस ते चाळीस फुटापर्यंत माती असते, ही जमीन भारी जमिनीमध्ये. मग आता या जमिनीच्या प्रकारानुसार आपण व्हरायटीची निवड करणं तिथं गरजेचं असतं शेतकरी मित्रांनो. तर हलकी जमिनीसाठी कोणत्या व्हरायटी घ्यायच्या, मध्यम कोणत्या आणि भारी जमिनीसाठी कोणत्या, तर ही माहिती या ठिकाणी आता आपण जाणून घेऊ. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण ज्या व्हरायटी दिल्या तर हलक्या जमिनीसाठी ज्या व्हरायटी आपण दिल्या तर ह्या लवकर येणाऱ्या व्हरायटी आहे. मध्यम जमिनीसाठी ज्या व्हरायटी दिलेल्या आहे तर या मध्यम कालावधीमध्ये येणाऱ्या व्हरायटी आहे आणि भारी जमिनीमध्ये सुद्धा आपण मध्यम कालावधीच्याच व्हरायटी दिलेल्या आहे. तसं नियमानुसार म्हणजे भारी जमिनीसाठी आपण एकशे ऐंशी दिवस पेक्षा जास्त ज्या व्हरायटीचा कालावधी आहे अशा व्हरायटीची निवड करणं गरजेचं असतं. परंतु आपण असं न करता भारी जमिनीमध्ये सुद्धा मध्यम कालावधीच्याच व्हरायटी का दिल्या, तर शेतकरी मित्रांनो, जेवढं तुम्ही लॉंग ड्युरेशनच्या व्हरायटी घेणार तेवढा कीड रोगाचा प्रादुर्भाव हा जास्त होतो, म्हणजे बोंडअळी वगैरे ज्याला आपण म्हणतो तर त्याचा प्रादुर्भाव जास्त होतो, त्याच्यामुळे उत्पादन कमी निघतं आणि फवारणीचा खर्च एकंदरीत तुम्हाला जास्त येतो आणि हिवाळी पिकासाठी तिथं शेत पण लवकर खाली होत नाही. त्यामुळे आपण या ठिकाणी सुद्धा जे आहे तर मध्यम कालावधीच्या व्हरायटी दिल्या, कारण कीड रोगाचा प्रादुर्भाव कमी होईल, उत्पादन चांगलं निघेल आणि हिवाळी पिकासाठी शेत पण त्या ठिकाणी खाली होईल. आता शेतकरी मित्रांनो, आता इथं हलक्या जमिनीसाठी आपण ज्या व्हरायटी दिलेल्या आहे या लवकर येणाऱ्या व्हरायटीमध्ये अजितची एकशे पंचावन्न आहे शेतकरी मित्रांनो, चांगली व्हरायटी आहे. त्यासोबत तुळशीची एक कबड्डी आहे, युएस ॲग्रीसीडची सत्तर सदुसष्ट आहे, त्यानंतर अंकुरची हरीश एक व्हरायटी चांगली आहे, त्यासोबत राशीची सातशे एकोणऐंशी आहे, युएच ची सत्तेचाळीस झिरो आठ एक चांगली व्हरायटी आहे, राशीची त्यामध्ये नवीन आलेली जी व्हरायटी आहे स्विफ्ट ही पण एक चांगली आहे, सुपर नऊशे एकाहत्तर शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षी आपण ही व्हरायटी लावलेली होती आणि एकंदरीत चांगला रिझल्ट त्या व्हरायटीचा आपल्याला आलेला आहे, चांगलं उत्पादन तिच्यातून मिळालं होतं. त्यानंतर श्रीरामा ॲग्रोजेनेटिकची पैसा वसूल अतिशय जबरदस्त अशी व्हरायटी आहे आणि त्यासोबत शेतकरी मित्रांनो महिकोची त्र्याहत्तर एक्कावन्न. तर ह्या ज्या काही शेतकरी मित्रांनो या व्हरायटी आहे या आहे हलक्या जमिनीसाठी स्पेशल अशा व्हरायटी आहे, म्हणजे कोरडवाहू हलकी जमीन असेल तर या व्हरायटी पैकी तुम्ही कोणती एक व्हरायटी तिथं घेऊ शकता.
आता मध्यम जमिनीमध्ये ज्या व्हरायटी मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय तर याच्यामध्ये श्रीराम बायोसीडची झिरो एकोणतीस ही तुम्हाला सर्वपरिचित अशी व्हरायटी असेल, जबरदस्त अशी व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. त्यासोबत प्रभात सीडची सुपर कॉट आहे, यू एच ची सातशे चार, यू एच ची परत सत्तर सदुसष्ट, त्यानंतर साई भव्याची सुपर टार्गेट, कावेरीची ए टी एम, त्यानंतर मोक्ष आदित्य सीडची, त्यानंतर न्यूजीडूची नवनीत आहे, त्यानंतर महिकोची धनदेव आणि इथं महिकोची बाउन्सर नावाची जी व्हरायटी आहे ती एक आहे. या आहे शेतकरी मित्रांनो मध्यम जमिनीमध्ये लागवड करण्यायोग्य आणि मध्यम कालावधीमध्ये येणाऱ्या व्हरायटी. आता भारी जमिनीमध्ये आपण कोणत्या व्हरायटी घेतल्या तर यू एस सातशे चार, आता इथं सातशे चार आहे, इथं पण आहे. त्यानंतर न्यूजीडूची आशा आहे, नाथ सीडची संकेत, सुपर कॉट प्रभात सीडची, त्यानंतर साई भव्याची सुपर टार्गेट, सोबत बायोसीडची झिरो एकोणतीस, पंगा आहे तुळशी सीडची, महिकोची धनदेव, राशी सहाशे एकोणसाठ आणि ही जी एक नवीन व्हरायटी आलेली शेतकरी मित्रांनो प्रभात सीडची मॅक्स कॉट, या व्हरायटी या ठिकाणी आपण दिलेल्या आहे. आता इथं तुम्हाला पाहायला मिळत असेल की मध्यम जमिनीतल्या ज्या व्हरायटी आहेत त्या भारी जमिनीमध्ये पण दिलेल्या आहे आणि भारीतल्या मध्यम जमिनीमध्ये पण त्या ठिकाणी आपण टाकलेले आहे. तर याचं विश्लेषण मी तुम्हाला पहिले सांगितलेलं आहे शेतकरी मित्रांनो की एकशे ऐंशी प्लस ज्या व्हरायटीचा कालावधी आहे अशा व्हरायटी आपल्याला घ्यायच्या नाहीये कीड रोगाच्या प्रादुर्भावाच्या हिशोबाने. तर आपण मध्यम कालावधीच्या व्हरायटीची लागवड जर केली तर एकंदरीत फवारणीचा खर्च कमी येतो, उत्पादन चांगलं मिळतं आणि हिवाळी पिकासाठी शेत खाली होतं. आता या ज्या व्हरायटी दिलेल्या आहे शेतकरी मित्रांनो याच व्हरायटीची तुम्ही लागवड करावी असं काही नाहीये. मार्केटमध्ये शेकडो प्रकारच्या अशा व्हरायटी आहे मध्यम कालावधीच्या, लॉंग ड्युरेशनच्या आणि लवकर येणाऱ्या. त्याच्यापैकी तुमच्या माहितीस्तव चांगल्या व्हरायटी असेल तर त्या व्हरायटीची सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. फक्त लागवड करत असताना शेतकरी मित्रांनो हलकी जर जमीन असेल तर एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवस ज्या व्हरायटीचा कालावधी आहे अशा व्हरायटीची निवड करायची आहे. मध्यम स्वरूपाची जमीन असेल आणि भारी स्वरूपाची जमीन असेल तर अशा जमिनीमध्ये शेतकरी मित्रांनो एकशे पन्नास ते एकशे सत्तर दिवस ज्या व्हरायटीचा कालावधी आहे अशा व्हरायटीची तुम्ही त्या ठिकाणी लागवडीसाठी निवड तिथं करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.